नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भवानीपेठ गोंगडेवस्ती परिसरातील जुने श्री दत्त मठ येथील मठात लिंगैक्य भीमाशंकर दत्तात्रय यादव महाराज यांची 51वी पुण्यतिथी विविध धार्मिक कार्यक्रमांनी अत्यंत उत्साहात व आनंदात साजरा करण्यात आला. दरम्यान शनिवारी सकाळी आरती, श्रींचा गुलाल कार्यक्रम, भजन, कीर्तन आदी धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शनिवारी दुपारी 12 वाजता श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे चेअरमन प्रकाश वाले, भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील, श्रीमती सिद्धव्वा बाबुराव जोडभावी, नागेश पांचाळ, संजय होमकर, संजय साळुंखे, संदीप महाले, बिपिन पाटील, राजकुमार पाटील, नरसप्पा पुजारी, श्रीनिवास चिरलंची, वासू टेलर, संजय जोडभावी, दत्तात्रय रापेल्ली, राज दिगंबर रापेल्ली, शिवशंकर मंजुळे, सोमनाथ पात्रूड, माणिक मग्गम, संतोष हक्के, दर्शन हलसंगी, संतोष कर्ली, श्री मंदकल, अंबादास पोतन, विजय कोळी, यल्लप्पा कर्ली, प्रशांत कलशेट्टी, प्रशांत गाडीकर, अंबादास पाटील, विश्वनाथ मंदकल, विठाबाई कोंतम, सुभद्रा कोंतम, जयश्री नागणसोरे, सुवर्णा हैनाळकर आदींच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात लिंगैक्य भीमाशंकर दत्तात्रय यादव महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने महाआरती करण्यात आला. महाआरती व गुलाल कार्यक्रमाने अवघा परिसर भक्तिमय झाला होता. गेल्या 50 वर्षापासून भीमाशंकर महाराज यांच्या पुण्यतिथी मोठ्या भक्तिमय व मंगलमय वातावरणात साजरा होत असतो. यंदाच्या वर्षी देखील मोठ्या उत्साही व आनंदात पुण्यतिथी सोहळा पार पडला. यावेळी श्री दत्त मठाच्या वतीने महाप्रसादाची वाटप करण्यात आले. यावेळी या पुण्यतिथी सोहळ्यास घोंगडेवस्ती, भवानीपेठ परिसरातील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते.